आणि यानंतर वळूया पुढच्या बातमीकडे. गुंड Nilesh ghaywad याच्या भावाला शस्त्र परवाना हा गृहराज्यमंत्री Yogesh kadam यांनी दिल्याची खळबळजनक माहिती आता समोर आलेली आहे. त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणी कदाचित विरोधकांकडून हा मुद्दा उपस्थित केला जाण्याची शक्यता आहे. Sachin घायवळवर गंभीर गुन्हे दाखल असतानाही हा परवाना देण्यात आला. धक्कादायक बाब म्हणजे Sachin घायवळला शस्त्र परवाना देऊ नये असा पोलिसांचा अहवाल होता, तरीही Yogesh कदमांकडून 20 जून 2025 रोजी Sachin घायवळला शस्त्र परवाना देण्यात आला. सर्व बाबी तपासून शस्त्र परवाना दिला, आरोपांमध्ये तथ्य नाही असं Yogesh kadam यांनी स्पष्टीकरण देताना म्हटलं आहे.
कदम यांनी ज्या पद्धतीने Nilesh ghaywad या कुख्यात गुंडाच्या टोळीतील सतीश घायवळचा सशस्त्र परवाना, जो शस्त्र परवाना याच्यासाठी स्पेशल रेकमेंडेशन करून तो परवाना मंजूर केला, काय गृहमंत्री Yogesh कदमांना गृहमंत्री म्हणून घेण्याचा अधिकार आहे का? तात्काळ राज्याचे गृहराज्यमंत्री Yogesh kadam यांचा गृहराज्यमंत्री पदाचा राजीनामा घेतला जावा. Yogesh kadam यांना या पदावर राहण्याचा अजिबात अधिकार नाही.
तेव्हा या सगळ्या पार्श्वभूमीवर आता अधिकची माहिती आपण जाणून घेऊयात. मिकी घई आपल्यासोबत आहे. मिकी, अत्यंत खळबळजनक असं हे सगळं प्रकरण आहे ते समोर येतंय. या सगळ्याबाबत कदमांकडून स्पष्टीकरण देण्यात आलंय, मात्र आता या सगळ्या पार्श्वभूमीवर काय नेमकी माहिती पुढे येते, काय स्पष्टीकरण देते हा शस्त्र परवाना दिल्यानंतर पोलिसांनी काय सांगितलंय?
जर आपल्याला माहिती असेल की Nilesh ghaywad जो गुंड आहे त्याच्याच टोळीतील काही सदस्यांनी कोथरूडमध्ये गोळीबार केल्यानंतर गुन्हा दाखल झाला आणि त्याच्यानंतर पोलिसांनी कारवाई सुरू केली. Mcoca अंतर्गत त्याच्यावर कारवाई करण्यात आली आणि Nilesh ghaywad हा इथून पळून गेला. पोलीस अजून सुद्धा त्याला शोधतायत. मात्र दुसरीकडे जर आता बघितलं तर Nilesh घायवळचा जो सक्का भाऊ आहे Sachin ghaywad, त्याच्याकडे देखील शस्त्र परवाना आहे, त्याच्याकडे देखील शस्त्र आहे आणि हे शस्त्र मिळवण्यासाठी थेट जे गृहराज्यमंत्री आहेत Yogesh kadam यांचा एक पत्र या ठिकाणी आता समोर आलेलं आहे. जर आपण या पत्रात बघितलं तर त्यांनी शिफारिश केलेली आहे की याला परवानगा या ठिकाणी देण्यात यावं.
काय घ्यायचा पोट दिसतंय.
जर आपण Sachin घायवळला बघितलं तर याच्यावर देखील वेगवेगळे गुन्हे या ठिकाणी दाखल आहेत. खंडणीचा, जीवे मारण्याचा या ठिकाणी प्रयत्न झालेला आहे. हे वेगवेगळे गुन्हे त्याच्यावर देखील दाखल असताना देखील या संदर्भातली माहिती खरं तर गृहमंत्र्यांना असते. राज्य गृहमंत्री जे आहेत जेव्हा कुणालाही शिफारिश देतात त्यांना शस्त्र परवाना मिळावं तर अर्थातच खात्याकडून संपूर्ण माहिती त्यांना दिली जाते.
हो,
मात्र ही सगळी माहिती त्यांच्याकडे असताना देखील त्यांनी Sachin ghaywad जो सक्का भाऊ आहे Nilesh घायवळचा त्याला या ठिकाणी परवाना.
त्यामुळे स्वाभाविकच आता या सगळ्या प्रकरणाची ज्येष्ठांकडून कशी दखल घेतली जाते, काय यावर कारवाई केली जाते का, पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. मिकी, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. आणि यावर आता मंत्री Sanjay shirsat यांची प्रतिक्रिया आली, आपण पाहूया ते काय म्हणतात.
हे बघा, कोणालाही शस्त्र परवाना देताना कोणत्याही मंत्र्याचा त्याच्यात हस्तक्षेप नसतो. मुळामध्ये शस्त्र परवाना देणे हे तिथलच्या आयुक्त असेल किंवा SP collector कार्यालय असेल, हे लोक शस्त्र परवाना देत असतात. शिफारस आता आमच्याकडे येणाऱ्या प्रत्येकाच्या आम्ही अनेक लोकांची शिफारस करतो, परंतु त्याची सर्व बाजू तपासण्याचं काम तिथलच्या आयुक्तांचं असतं आणि आयुक्तांची त्या लायसनवर सही असते.
एकंदरीत दादागिरी ही कोणत्या दादाच्या भरोश्यावर चालू आहे हे मुख्यमंत्र्यांनी एकदा जाहीर करावं. पुण्यातली गुंडागर्दी, मग ती कोयता गँग असेल, ससूनमधून पळालेले आरोपी असतील, या सर्वांमध्ये पुण्याच्या सभ्य सुसंस्कृत गावाचं वाटोळं जे आहे हे मुख्यमंत्री Devendra fadnavis यांच्या कारकिर्दीत सुरू आहे. आणि त्याच्यातला कोणता नेमका दादा, तिथला आमदार दादा का तिथला पालकमंत्री दादा, ही कोणाची दादागिरी आहे हे एकदा Maharashtra ला सांगून Devendra fadnavis आंनी मोकळं व्हावं.